सुटला या मैदानातला फैनालचा भेरा सुटला हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मानखुराच्या रिबीर बारा सहाय जल्लोस ड्रोन वाले ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय ड्रोन वाले विश्वा ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय दादा ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेज वर यायचे ड्रोन वाले आपण ताबडतोब या ठिकाणी च्या स्टेज वर ठेयचे ड्रोन वाले ड्रोन वाले आपण ताबडतोब च्या स्टेज वरती यायचे